होतो म्हणले फोटोच्या पुढे अशी परातभर चिल्लर आणून वतली, फोटो चिल्लरीत बुजला, नोटात बुजला. म्हणले जरा जास्त श्रीमंत असता तर 500चे बंडल टाकले. म्हणले 500च्या बंडलात पुरल्याच्या नंतर जीव सुखी होईल का? आनंदी होईल का? नाही होणार. ते म्हणणार, अरे जिवंत होतो तवर एक नोट मागितली तर दिली नाही आणि मेल्या आता माझ्या पुढे ढिगोरा लागतोय, हे काय मी घेऊन जाणार आहे का? मला जे पाहिजे ते दिलं पाहिजे. मला जे आता हे माझ्या कामाचं नाही महाराज. मग याकरता इथं बाकीच्या गोष्टी कामाच्या नाहीत. मग काय आज गरज आहे? जी गरज आहे तीच द्यावी. आज गरज आहे पुण्याची, कारण माणूस जिवंत आहे तोपर्यंत पुण्यच लागतं आणि माणूस मेल्यावरती सुद्धा पुण्यच लागतं. पण काय काय माणसाला असे हवंय की त्यांना वाटतं नोटा मिळल्या म्हणजे सगळंच झालं काय. असं काय होत नाही महाराज. नोटा हे तर सगळ्यात मोठा तोटा. ज्याच्याजवळ नाही नोटा त्याच्या आयुष्याला नाही तोटा. तसं नोटा नसाव्या पण पुण्याचा तोटा सुद्धा नसावा महाराज, नफा असावा. आणि म्हणून नेहमी पुण्यवान व्हावं, धनवान होऊ नये. मग पुण्य किती कमवावं म्हणजे लय कमवलं, जवळी पुण्याची पावती सरे
सवेची इंद्रपणाची उटी उठे.
आता म्हणले किती जरी कमवून नेलं तरी पांडवाच्या वडिलाला कमी पडलं होतं, मग आता त्याचं किती होतं तरी त्याला कमी पडलं, आपलं किती. पण ऐका ना, पांडवाच्या काळात पुण्याचा भाव लय होता. आता सोन्याचा भाव कसा आहे 80,000. तेव्हा पांडुराजाचा पुण्य देण्याकरता हत्याच्या सोंड एवढं तुपाची धार महाराज यज्ञात सोडावी लागली, तेव्हा पांडुराजाला पुण्य लागलं. आता कलियुगात एवढं सोपं आहे की दोन वारकऱ्याला दोन चमचे जरी तूप टाकलं तरी त्याच्या कोटी कुळाचं काय, येथे एक सिद्ध दिली अन्न कोटी कुळाचे उद्धरण. मग ते महाभारतात घडलं नाही तात्या, ते हिथं घडतंय का? तर कलियुगात देव सुद्धा सोपा झाला. याकरता आलेल्या माणसं परिसरात करायचं म्हणजे गेलेला गेला आणि बाकीच्यांना खायला. म्हणले जिवंतपणी नाही अन्न, मेल्यावरती पिंडदान. खरंय, पण ही गरज आहे. पुण्य भेटलं तर पाहिजे ना. आता सगळं भेटतंय पण पुण्य कुठल्याच बाजारात भेटत नाही. हे भेटण्याकरता हा काय आत्ताच आहे. आणि हा ज्यानं केला त्याचाच दिवस गोड झाला, ज्यानं नाही केला त्याचा खरातच झाला महाराज. आता ते तुम्हाला मी सांगण्यात अर्थ नाही, उभं लांबवीत नाही, आपल्याला अभंगाकडे जायचंय. आणि मग खरंच होऊ नये याकरता, खरंच कधी होतं महाराज? खाऊस वाटत नाही कधी, म्हणजे शिळ झाल्यावर. शिळ झाल्यावर म्हणजे नाश झाल्यावर. मग आयुष्य सुद्धा ही देवाने दिलेली देणगी, पण ती आहे तोपर्यंत चांगली, तोपर्यंत उपभोगली पाहिजे.
ती लयाला जाऊ दिली नाही पाहिजे, तिचा नाश होऊ दिला नाही पाहिजे. आणि म्हणून श्रीमंत श्री तुकोबाराय म्हणतात काय, आता तरी पुढे बाबा झालं एवढं झालं, तुला आता तरी कळलं का नाही की हे आयुष्य देवानं आपल्याकरता जे दिलेलं आहे ते मोकळं दिलेलं नाही महाराज. हे आयुष्य याची किंमत जर करायला गेलं तर किती पैशात होईल हो? म्हणले आता जर यम उभा राहिला, यमाचं सोडा, त्या यमाच्या बी लांबचा एक दलाल आहे डॉक्टर, त्याला नुसतं रात जागवा म्हणलं तर ते 2-4 लाख मागतं, मागून भरल्याच्या नंतर पुन्हा म्हणतंय बघा आमचं काय, आम्ही प्रयत्न करू शकतो, पण शेवटी कोणाच्या हातात आहे? म्हणजे सगळी आयुष्यभराची कमाई देऊन सुद्धा एक मिनिटाचा सुद्धा आयुष्याचा भरवसा कोणी देत नाही. पण त्या भगवान परमात्म्यानं शतवर्ष आयुष्य आपल्याला दिलं आणि ते शतवर्ष आयुष्य जर आपलं वायाला जात असेल तर मग महाराज संताला हे बघवलं नाही. बुडते जन
न देखवे
मग एवढ्या सगळ्या आयुष्याचा मात्र करायच्या मागे लागल्याच्या नंतर महाराज बघा, एखाद्यानं स्वतःच्याच प्रपंचाची रांगोळ जरी करायला लागला तर काय काय माणसाला वाटायला सांगावा त्याला काय ते, म्हणले बघ तुझ्या आई बापानं लय कष्टानं कमवलंय, कशाला ह्याचं मात्र करतोय? ते म्हणले बघ कुणाच्या बापाचंही, मग तू चलायला लाग. अशी काय काय बोलणार आहेत महाराज. मग बोलणारे आहेत म्हणून सांगणाऱ्यानं सोडून दिलंय का? नाही. मग सांगणारा सांगतो. तसं संत महात्म्यांना वाटलं आपल्यासारख्या जीवाला प्रापंचिक गोष्टीचा रास झाला तरी वाईट वाटतं, अरे अरे त्याचं लय वाईट झालं. म्हणजे का हो? अरे म्हणजे तार तुटली आणि 5 एकर ऊस जळला, आणि त्या 5 एकराच्या ऊसाचं कुठं घेऊन बसला, ते 12 महिन्याला पुन्हा 5 एकर लावीन, पण ह्याचे गेलेले 5 दिवस पुन्हा 12 महिन्याने भरून निघणार. अरे आयुष्य जात आहे पहा, काळ जपतासे महा, स्वहिताचा ध्यानी रहा. कुणाच्या? बायकोच्या,
श्रीहरीच्या.
कुणाच्या ध्यानात राहा? म्हणले देवाच्या ध्यानात राहा. का तर हे बाकीच आहे ना. अरे धनदारा पुत्र जन बंधू सोयरे पिशुन सर्व मिथ्याये जाणून शरण देवासी. तो देवच आपल्याला तारणार आहे. हे येड्या कवा कळायचं तुला? आणि याकरता
घरी घरी कळवत याची
घडी घडी काळ वाट याची पाहे. अजून किती आहे अवकाश, ह्याला कधी उचलायचंय? कारण आपलं वॉरंट ज्या दिवशी बारसं झालं त्या दिवशीच फाटलंय. कळतं ना? वॉरंट कळतं ना? वॉरंट केस केली, नाही हजर झाला की त्याला काय सुटतं? वॉरंट सुटतं. तसं आपल्यावर केस तवाच झाली. कधी? माणसात केस करायला आम्ही काय कोणाचं खाल्लंय का कोणाला काय खोड केली तेव्हा आमच्यावर केस झाली? अरे खोडच केली तुम्ही. काय खोड केली? तर ज्याने तुम्हाला दिलं त्याच्याशी गद्दारी केली आणि गद्दाराला माफी नाही. गद्दार कोण आहे? म्हणले गद्दार हे सगळे गद्दार गँगच आहे. कुठलं गद्दार गँग आहे? म्हणले जेवढे हिथं जन्माला आले तेवढे सगळे गद्दारच आहे. कसे? तर तवा म्हणले महाराज, एक वेळा करिया दुःखा वेगळे, दुरिताचे जाळे उगावून आठवीन पाये हा माझा नवस. रात्रही दिवस पांडुरंगा. तुला 9 महिने 9 दिवस ज्या देवाने पोसला ना, तो म्हणला बाहेर आलो की पहिलं तुझं काम करणार. पण जो बाहेर आला आणि जो कलीचा वारा लागला तो या झाला फटा बालिकेचा आणि विसरला.
विसरली तया.
विसरले, त्यांची हानी झाली. पण आता हाणणाऱ्याने हाणलं, पण काय काय माणसं अशी असतात बाबा, धीट म्हणजे जोरात जरा टाकलं तर लागलंच नाही. काय झालं नाही? म्हणजे माझ्या हाताने आता टाकलं म्हणजे नाही लागलं. म्हणजे दुसरं किती वेळा म्हणजे काहीच होत नाही. का तर ते मुरदाड झालेलं असतं. तसं मुरदाड झाली ती माणसं आजकाल. देवाने किती जरी हाणली जोड्यानं, ते माणसं नाही, माझं नव्हतं काय, ते कुत्रा आडवं आलं, कुत्रा आडवं आलं आणि तो 8 दिवस पुन्हा तिथं जाऊन पडला. हे कुत्र मोकार आडवं येत नसतं महाराज, हे कुत्र कुणीतरी लावलेलं असतं आणि तो लावणारा सर्व शक्तिमान आहे. त्याचं भजन चुकू नको. आणि जर चुकला, विसरली थोर झाली हानी, पचतील खाणी 84च्या. संत महात्मे म्हणले, अरे आता तरी लाज. तो झुरळापासून ते हत्तीपर्यंत, डुकरापासून ते मांजरापर्यंत एक एक येऊन कोटी कोटी फेरा घातला तरी नालायक अजून माणसाच्या आयुष्याला येऊन कुत्र्यासारखं वागतो. तो कधी सुधारणार आहे? हे आयुष्य कुठवर वाया घालवायचंय? श्रीमंत श्री तुकोबाराय दणकून सांगतात अभंगाचं पहिलं चरण.
आता तरी पुढे.
आता तरी पुढे हाच उपदेश, नका करू नाश आयुष्याचा. आता तुम्ही म्हणसाल त्या देवाने वॉरंट काढलं, त्याचं भजन राहिलं. मग महाराज आम्ही आता त्या देवाचं भजन लागलेली नोकरी सोडून करायचं का? तुम्ही म्हणता ना आम्ही गुन्हेगार आहे, आमचं वॉरंट निघलंय. मग आमची जी चूक झाली त्या चुकीला एकच पर्याय आहे का की आम्ही आता गळ्यात माळा घालाव्या, नोकरी बंद करावी आणि पंढरपूरचा रस्ता धरावा, जावं यावं, बायका पोरं सोडून द्यावी, घरदाराकडे बघू नये, शेती पडाक टाकावी आणि आता गण लावून कुंभमेळ्याला निघावा जानेवारी पासून. म्हणजे मग तर त्या देवांचं वॉरंट कॅन्सल होईल का? ही खुळी कल्पना आहे महाराज आपली. आपल्या धर्मामध्ये इतक्या वाटा सांगितल्या पण आपल्याच गाबड्यांना माहिती नाही त्या किती. मी का सांगतो ऐका ना, आपल्या हिंदू धर्मामध्ये पुण्य मिळवणं म्हणजे महाराज होणं, हरिपाठ करणं, भजन करणं, गंध लावणं, वारी करणं म्हणजे पुण्यवान होणं, एवढंच आपल्याला माहिती. अजून पुण्याच्या वाटा संत महात्म्यांनी सांगितल्या ना बाबांनो. एवढ्यानेच पुण्य होत असं नाही, एवढ्यानेच वॉरंट कॅन्सल होत असं नाही. ते वॉरंट कॅन्सल करता येतं पण याच्याकरता अनेक वाटा आहेत, पण आपल्याला त्या वाटा बघायला सवड नाही. अनंत मार्ग आहेत महाराज त्या देवाचं वॉरंट कॅन्सल करायचे. किती वाटा आहेत? अरे स्वामी काज गुरु भक्ती,
स्वामी काज गुरु भक्ती, स्वामी काज गुरु भक्ती,
लावणाऱ्याचा नंबर कुठं आला? म्हणले ह्याच्यात कुठंच नाही. स्वामी काज पहिला मान. म्हणले मालकाने सांगितलेलं काम इमानदारीने केलं तरी देवपूजेसारखं आहे मला, तरी वॉरंट कॅन्सल होतं बरं का. आणि त्याच कामात बायमानी केली तर डबल निघत. म्हणले 700 रुपये घ्यायचं आणि 11 वाजता फळात कामाला यायचं आणि पुन्हा आल्याच्या नंतर 3 वाजले की सारखं घड्याळ बघायचं आणि 5 वाजले की चाललो बघ म्हणायचं, 4:30लाच कापड घालायला सुरुवात करायची.
मग म्हणले हे सुद्धा काय पाप आहे. पण तिथंच 10 वाजता इमानदारीनं आलं आणि 5च्या पुढे जरा 10-5 मिनिटं मालकाला विचारून कापड बदलली तर महाराज ते पुण्य आहे. हा, पण आपल्याला हे कळत नाही. कर्मधर्म नवती सांग उण्या अंगे पतन भलते काळे नामावळी सुलभ भोळ्या भाविका. तिकडेही मिळतं पण तिकडं लई इमानदारीनं आयुष्यभर राहावं लागतं बरं का, नाही तर आयुष्यभर चाकरी करायची, शेवट थोडी बाईमानी झाली की सगळं संपलं. विठाला विठाला. स्वामी काज दुसरी सांगितली गुरु भक्ती. मग कुणालाही गुरु माना, त्याची भक्ती. महाराज गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव म्हणून गुरुशी भजावे रूप ध्यानाशी आणावे. तुका म्हणे जनीवनी देव भेटे गुरुवजनी. तिकडे कशाला जातो नरगती सायास जावे वना, घरी बसल्या भेटतो. गुरुची भक्ती करा. दुसरं सांगितलं अजून पितृवचन. वारकरी ज्ञानेश्वरी पाठ करून वारकरी होतो म्हणायचं नाही महाराज. ज्याचं मंदिर आहे वाळवंटात तो ज्ञानेश्वरी वाचून बसला नाही, हरिपाठ करून बसला नाही, गाथा पाठ करून बसला नाही, अभंग लिहून बसला नाही, तो कुणाच्या जोरावरती बसलाय? हा हा, एकच संत आहे जो देवाच्या न नादी लागता सुद्धा संत झाला आणि नुसता मोकळा नाही, त्याच्या नाव घेतल्याशिवाय काही सुरू होत नाही. पुंडलिक वरदे हाय विठ्ठल. विठ्ठल बघाय कुणामुळे भेटला असेल तर हरिपाठामुळे नाही, आई बापाच्या सेवेमुळे महाराज पुंडलिक आहे आणि पुंडलिकामुळे पंढरपूर आहे. पंढरपूर आहे म्हणून तिथं देव उभा आहे. मग ही पुण्याई कोणाची? त्यांची. मग आम्ही तुम्हाला म्हणत नाही तुम्ही आमच्या मेळ्यात या, आमच्या मेळ्यात लई गर्दी झाली, तुम्ही तिकडं दुसऱ्या मेळ्यात घुसा, जमल तसं करा, पण हे करावंच लागतंय. म्हणजे ह्यातलं एकही जमत नाही, स्वामीचं का जमणारच नाही, गुरुची भक्ती सवडत नाही. म्हणजे पितृवचन म्हणजे त्याचं काय खरंय म्हाताऱ्याचं. बरं बाबा तुझं म्हणणं तर तुझं म्हणणं. मग आयुष्यात येऊन एवढं बी नाही करणं झालं तर थोडं तरी अजून पुढे जाऊन सोपं सांगितलं. तुका म्हणे फार
थोडा तरी परोपकार
अरे थोडा तरी परोपकार घरच्यांवर नको, पण बाहेरच्यांवर तरी कर की. कुठं तरी उपकार कर, तो उपकार तुला पुन्हा त्याचा परतावा दिल्याशिवाय राहणार नाही. पण काय काय माणसं अशी पण दमडी न ज्या भले चमड गेलं तरी चालेल हो महाराज, पण दमडी घालवायची तयारी नाही. अरे बांधून काय उराव येणार आहे का तू? सगळं हितच ठेवून जायचंय. आणि याकरता माणसानं हे आयुष्य कुठंतरी परोपकाराला, आई वडिलाच्या सेवेला, गुरुच्या सेवेला, अजून समाजाच्या सेवेला, देशाच्या सेवेला, आपल्या समोर बसलेले आहेत महाराज, गायीच्या सेवेकरता घालावं. गो ब्राह्मण प्रतिपालक. आपल्या देशाचा राजा कोण होता महाराज? कोण होता? बाकीचे नका सांगू मला, एकच झाला. कुठं? अरे माझ्या राजाचं नाव गाजतंय.
संभाजी राजा त्याच्या तलवारीची धार आहे. संभाजी राजा त्याच्या तलवारीची धार आहे. शिवाजी राजा हा? अरे कधी नाही भेणार शत्रूच्या हल्ल्याला, शिवाजी राजे आहे रायगड किल्ल्याला. कधी चुकला नाही महाराज. मरणा पुढे ज्याचा ताठा तो खरा मराठा. तो झुकला कोणा पुढे? श्री संताची माथा चरणावरी. तुकोबारायाचं दर्शन घेतलं कुणी? राजानं. आणि ते तुकोबाराय आपल्याला म्हणतात, ऐका की माझं काय करा, मी तुमच्या कुठं सकळाचे. आता तरी काय वाटतंय का नाही? नाही वाटत? अरे जिथे छत्रपती सारखे महाराजे तुकोबारायाच्या पायावरती लोण घेत होते.
गेला जन्म वाया. आणि मग हे वाया जात, हे बघवलं नाही. याकरता तुकोबाराय म्हणजे जो सांगून सरळ होत नाही त्याला हाणून सरळ करावं, पण हाणायची जात आमची नाही. त्याच्यामुळे आम्ही म्हणलो, बाबा हे बघा, आम्ही तुमच्या काय करतो, अरे सकळाचे पाया माझे दंडवत. आता पाया पडून सांगितल्यावर बी नाही सुधारल्यावर मग महाराज काय करावं? ते मला सांगण्यापेक्षा तुम्हाला चांगलं कळतं. एकदाच पाया पडून सांगायचं असतं, नाही ऐकल्या पुन्हा. आपल्याकडे मराठी माणूस आहे, रानगी माणसं आहे.